कांदळीगावच्या तंटामुक्तीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अजितदादा घाडगे आपल्या समवेत आहेत. घाडगे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसकडून जुन्नर तालुक्यातील भूमिपुत्राला लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. जुन्नर तालुक्याचं मतदान डॉक्टर अमोल कोल्हेंना कसं होईल?
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची युती आहे पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळं आम्हाला अमोल कोल्हेसारखा माणूस पुन्हा जुन्नर तालुक्यामध्ये संधी आली. संधी आल्यानंतर आम्ही एक काळामध्ये माझे खासदार निवृत्ती शेठ शेरकर, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, यांना धोधो मताने निवडून दिलेलं आहे. आता आढळरावबद्दल बोलायचं म्हणजे आम आम्हाला इतकी तकलीफ झाली आढळराव आढळराव पाटलांबद्दल. तुम्हाला सांगतो, आळाफाट्यापासून निघलं तर बायपास झाला नाही, पिंपळवंडीपाशी आलो तर बायपास झाला नाही, नारायणगावपाशी आलो तर बायपास झाला नाही, त्याच्यानंतर मंचरला गेलो तर बायपास झाला नाही, कळंबला गेलो तर बायपास झाला नाही. हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम आहे. त्याच्यानंतर खासदार साहेबांचं दुसरं काम, ते म्हणले खेडचं विमानतळ त्यांनीच घालवलं, ते नाही. त्याच्यानंतर रेल्वे करतो, रेल्वे नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी करतो. भाजप शिवसेना यांनी सगळ्यांना लोकांना मानसिक ताप दिलाय. आणि या वेळेला तुम्हाला सांगतो, शिरूर लोकमतदार संघातून सगळे जाती जमातीची लोक एकत्र येऊन अमोल कोल्हे पवार साहेबांनी जे तिकीट दिलं तर मातीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि आमची पूर्ण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस संगती राहून एका दिलाने काम करू आणि आढळरावला आढळरावची जागा सगळे शेतकरी दाखवणार आहे. आणि तुम्हाला तुम्ही मला बोलायला दिलं त्याच्याबद्दल मी तुमच्याबद्दल धन्यवाद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.